SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. गेल्या तीन दिवसांपासून मघा नक्षत्राने मोहोळ तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावल्यानं तालुक्यातून जाणाऱ्या सीना आणि भोगावती या नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्या त्या गावच्या मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याबाबत सूचना द्याव्यात असा संदेश काढण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन मुळीक यांनी दिली आहे. गेल्या तीन दिवसांपासून मोहोळ तालुक्यात मघा नक्षत्राने सर्वदूर हजेरी लावली. सीना आणि भोगावती या नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे नद्यांना आलेल्या पुराच्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांच्या पशुधन, शेतीमाल आणि अन्य वस्तूंचे नुकसान होऊ नये या पार्श्वभूमीवर त्या महसुली सज्जांचे मंडल अधिकारी आणि तलाठी यांना लेखी सूचना देऊन नागरिकांना सतर्क करण्याच्या सूचना देण्यात आल्या. गेल्या दोन वर्षांपूर्वी पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. घरे पडली होती तर जनावरे मृत झाली होती. काही जनावरे दावणीवरच मृत पावली होती. विहिरी गाळाने भरल्या होत्या. तीच पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी घेत पाच महसुली सज्जाच्या अधिपत्याखालील गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तसेच त्यांची वित्त आणि जीवितहानी होणार नाही याचीही दक्षता घेण्याची सूचना दिली आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.